नमस्कार, गौरी परांजपे फ्रॉम राधनी एथनिक स्टुडिओ. आमच्याकडे तुम्हाला hand curated single boutique pieces dress बघायला मिळतील आणि साड्याही बघायला मिळतील हँडलूममध्ये. प्रत्येक पीस वेगळा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जर अ, काहीतरी हटके हवं असेल, आपल्यासारखा ड्रेस दुसऱ्याच्या अंगावर बघायचा नसेल तर राधनीला नक्की व्हिजिट करा. अ, हा आमच्याकडे अ, टसर सिल्कचा टॉप आहे, त्याला कॉटन सिल्कचा बॉटम आहे आणि टसर सिल्कचाच लंगडी पट्टाचा दुपट्टा आहे त्याला. त्याचप्रमाणे हा माहेश्वरीचा टॉप आहे आणि त्याला चंदेरीचा दुपट्टा दिलाय आणि हँडलूमचं फॅब्रिक आहे बॉटमचं आणि सगळं आपल्याकडे अडीच मीटर आहे. त्याचप्रमाणे अ, साड्यांमध्ये आमच्याकडे प्युअर टसर सिल्कमध्ये हँड पेंटेड बनवून घेतलेल्या साड्या आहेत.
बरेचसे कलर ऑप्शन सुद्धा भरपूर आहेत.
हो, कलर प्रत्येक साडी आणि प्रत्येक ड्रेस तुम्हाला वेगळा मिळेल बघायला. आणि त्याचप्रमाणे अ, बडोदा कॉटन पण आपल्याकडे आहे, तर नक्की व्हिजिट करा.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini चॅनलला जरूर भेट द्या.